हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आजचा हा जो माझा व्लॉग आहे तो संक्रांत, मकर संक्रांत स्पेशल आहे. ॲक्च्युली भोगी स्पेशल आहे. आज आहे भोगीचा दिवस आणि मी बनवणार आहे माझी सगळ्यात फेवरेट भोगीची भाजी. मला अशा मिक्स व्हेजीस खूप जास्त आवडतात, त्यामुळे भोगीची भाजी माझी खूप फेवरेट आहे. तर मी आज तर ती बनवणार आहेच. माझ्या पद्धतीने मी कशी बनवते ते तुम्हाला तुमच्यासोबत मला शेअर करावं असं वाटलं, म्हणून मग मी हा इन बिटवीन हा एक व्हिडिओ बनवते आहे. तशी मग तसे माझे व्लॉग एक आठवड्याने येत असतात, पण आता मध्येच संक्रांत आली तर ही भोगीची भाजी मी कशी करते हे सुद्धा हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड करते. चला जाऊया किचनमध्ये. तर ही अशी भोगीच्या भाजीची तयारी करून ठेवलेली आहे. हे घेतलेले आहेत मटारचे दाणे, एक बटाटा मी चिरून घेतलेला आहे, थोडासा गाजर घेतलेला आहे, हे आहेत हिरवे ओले हरभरे, हा आहे थोडासा घेवडा, ही तूर आणि वाल आहेत हे. तर असे सगळ्या हिरव्या भाज्या ज्या ह्या हंगामामध्ये येतात त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. वांगं चिरून ठेवलेलं आहे ते मी पाण्यात, दोन वांगी होती माझ्याकडे, ती चिरून अशी पाण्यात ठेवली आहेत. बाहेर ठेवली तर काळी होतात म्हणून पाण्यात ठेवली आहेत. बटाटे आत्ताच पाण्यातून काढलेत. तर ही अशी सगळी भाजी, अशी मिक्स भाजी बनणार आहे आपली भोगीची. आता मसाल्यासाठी मी घेतलेलं आहे किसलेलं सुकं खोबरं आणि हे काही तीळ घेतलेले आहेत. तर आता तीळ मी ऑलरेडी भाजून ठेवलेले आहेत आहे. तर आता आपल्याला हे सुकं खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिले तर मी ही कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं भाजून घेणार आहे. हे सुकं खोबरं असंच भाजून घ्यायचं आहे. थोडंसंच घेतलं आहे मी, जास्त नाही, खूप जास्त वाटण नको आहे मला, त्यामुळे मी अगदी पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरं आपण चांगलं चॉकलेटी रंगावर भाजून घेऊया. हे खोबरं जेवढं आपण खमंग भाजून घेऊ ना तेवढा भाजीला वास आणि रंग खूप चांगला येणार आहे, त्यामुळे छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे खोबरं. आता हे मस्त चॉकलेटी रंगावर भाजून झालेलं आहे. आता मी ह्याला काढून घेते. आता ह्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. अगदी जरासं तेल घालायचं आहे. आणि असा उभा चिरलेला एक कांदा चिरून भाजून घ्यायचा आहे, सॉरी.
एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी. आता हा कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा कांदा अर्धवट भाजला गेलेला आहे, त्याच्यामध्ये आपण घालूयात चार पाच लसणाच्या मोठ्या पाकळ्या घेतल्यात मी, त्यासुद्धा घालते याच्यासोबत. आणि थोडेसे आल्याचे तुकडे आहेत ते सुद्धा घालून घेऊयात, ते पण भाजून घेऊयात कांद्यासोबतच. सगळं अगदी छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. आपला कांदा आता चांगला लो फ्लेमवर चांगला खमंग भाजला जातोय, तोपर्यंत मी आता दुसरी तयारी सुद्धा करून घेते भाजीची. एवढी थोडीशी चिंच घेऊया एका वाटीत आणि साधारण अर्धा चमचा गूळ घातलेला आहे. गुळाची पावडर घेतली आहे मी. तर हे असे आंबट गोड छान चव येते त्याच्यामुळे भाजीला. आता हे आपण पाण्यात थोडंसं भिजत घालूया. आता हे चिंच आणि गूळ मी असं पाण्यात भिजत ठेवते, म्हणजे थोड्या वेळाने आपण कुस्करलं का त्याचा चांगला कोळ तयार होईल. हा कोळ आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे. आता हा भाजलेला कांदा पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्येच ना आपल्याला थोडेसे पाववाटी शेंगदाणे घालाय घालून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे आहेत हे, मी ऑलरेडी भाजून वगैरे ठेवते ना, महिन्याला लागणारे असे शेंगदाणे वगैरे मी भाजून ठेवलेले असतात माझ्याकडे, त्यामुळे मी आता काय भाजत बसले नाही आहे. तर हे पाववाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे भाजलेलेच तीळ आहेत, तर हे पाववाटी तीळसुद्धा मी घालते. तर हा असा आपला वाटपाचा मसाला तयार आहे. आता आपण हे सगळं मिक्सचर जरासं गार झालं का वाटून घेऊया. तर हे सगळं वाटण हे सगळं गार झालेलं आहे आपलं मसाले सगळे. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. गरजेनुसार तुम्हाला लागेल तसं पाणी घालून घ्या याच्यामध्ये. आणि थोडीशी ना मी ह्याच्यात कोथिंबीर पण घालणार आहे, अगदी थोडी, अगदी वाटपाचा कलर नको चेंज व्हायला म्हणून थोडीशीच कोथिंबीर घालणार आहे स्वादापुरता. आणि बाकीची आपण वरून घालायची आहे भाजीत.
तर हे वाटणाचं टेक्स्चर बघा आपलं, छानपैकी मस्त मऊ असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, जाड वगैरे ठेवायचं नाही बिलकुल. म्हणजे भाजी आपली छान मिळून मस्त तवंग येतो भाजीला. आता ह्याच कढईत आपण भाजी करून घेणार आहोत. पहिले तर गॅस पेटवून घेते आणि ह्या भाजीला ना तेल जरा जास्तीचंच घालायचं आहे, तर ही भाजी खूप छान लागते. सनफ्लावर ऑइलच आहे, दुसरं कुठलं वापरलं नाही आहे, फक्त रिफाईंड नाही आहे, लाकडी घाण्यावरचं कोल्ड प्रेस्ड वापरलं आहे. तर तसं जरा जास्तीचंच तेल घेतलेलं आहे बघा. कढई आपली ऑलरेडी गरम होती त्यामुळे लगेचच तेल तापलंय. आता तेल तापल्याबरोबर आपण ह्याच्यामध्ये राई आणि जिरं घालून घेऊया. हा माझा अगदीच छोटा आहे लाकडी चमचा, त्यामुळे मला तीन चमचे घालावी लागली आहे मोहरी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता राई तडतडली का त्याच्यात जिरं घालते. जिरं घातलेलं आहे आणि जरासं हिंग. तर मी कांदा वगैरे फोडणीला घालणार नाही आहे, लगेचच ह्या भाज्या घालणार आहे याच्यामध्ये. त्या बाकीच्या सगळ्या भाज्या मी घातल्या आहेत, फक्त घेवडा आणि वांगं घातलेलं नाही आहे, कारण का ते पटकन शिजतं, ह्या भाज्या शिजायला वेळ लागतो, त्यामुळे ह्या आधी घातलेल्या आहेत मी. ह्या भाज्या फोडणीला घातल्यानंतर एक वाफ येऊन देऊया आपण. त्याच्यावर ठेवलं झाकण. एक वाफ आल्यानंतर बाकीच्या भाज्या घालून टाकूया. आता ह्या सगळ्या भाज्यांना एक वाफ आलेली आहे चांगली. आता ह्याच्यामध्ये आपण उरलेल्या भाज्या म्हणजेच घेवडा आणि वांगी घालून घेऊया.
आता परत एक वाफ काढायची आहे. तर भाजीला आता चांगल्या दोन तीन वाफा आलेल्या आहेत. बऱ्यापैकी कुक झालेली आहे आपली भाजी. आता ह्या स्टेजला ना आपण ह्याच्यामध्ये हळद मसाला वगैरे घालून घेऊया. मी घातली आहे अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, आपलं रेग्युलर जे तिखट असतं ना ते तिखट, तुम्ही जे ज्याप्रमाणे तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही मसाला वापरा. तर हे मी अगदी छोटे दोन चमचे घातलेलं आहे तिखट. त्यात घालणार आहोत थोडासा काळा मसाला. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातलात तरी चालेल. घालणार आहे थोडासा कांदा लसूण मसाला. आम्ही ज्याप्रमाणे तिखट खातो त्याप्रमाणे घातलेला आहे मसाला. आणि अजून आपलं ते वाटण सुद्धा येणार आहे ना ह्याच्यामध्ये, तर त्या अनुषंगाने मी एवढा मसाला घातलेला आहे. तर मस्तपैकी अशी आंबट गोड तिखट अशी भाजी घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या भाज्या कशा प्रमाणात घेतलेल्या आहेत, तर प्रमाण असं काही नाही. तुम्हाला भाज्या ज्या जशा आवडतात, तुम्हाला किती किलोची भाजी बनवायची आहे त्याप्रमाणे घ्या. पाव किलोची बनवायची असेल तर पाव किलो किलोच्या प्रमाणात तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. अर्धा किलोची बनवायची आहे अर्धा किलोच्या घ्या. माझी ही जवळपास अर्धा किलोची भाजी तयार होणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे वाटण घाल घालून घेते. हे छानपैकी ढवळून घेऊया एकदा मस्तपैकी. बटाटा आपला शिजत आला आहे जवळपास. आता ह्याच्यामध्ये मी घालते चिंच आणि गुळाचं पाणी. आता या भाजीला ना अगदी मंद आचेवर जरासं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून देऊया.
हा मसाला खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अधूनमधून तिला थोडं थोडं ढवळत राहायचं आहे या भाजीला. चांगला खमंग भाजून द्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे हा मसाला. तर आता तुम्ही बघू शकता भाजीला असं बाजूबाजूनी छान असा तेल सुटलेला आहे, म्हणजेच आपला हा मसाला चांगला भाजला गेला गेलेला आहे आणि भाजीत चांगला मुरला आहे. आता खूप जास्तही भाजत बसायचं नाही, नाहीतर मग भाजी आपली करपू शकते. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आता मी मिक्सर धुवून घेतलेला आहे. ते वाटण होतं ना त्याचंच पाणी मी घालणार आहे ह्याच्यात. आता तुम्हाला जेवढी पातळ करायची आहे ना भाजी त्या प्रमाणात तुम्ही पाणी घ्या. जेवढी घट्ट हवी आहे तेवढी घट्ट आणि जेवढी पातळ हवी असेल तुम्हाला तेवढी पातळ तुम्ही करू शकता. म्हणजे खूप जास्त पातळही नको, ही एवढी कन्सिस्टन्सी खूप छान वाटते या भाजीला. तर ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे आणि भाकरीसोबत खायलाही अशी मसालेदार भाजी खूप छान लागते. तर आता हिला परत आपण वाफ काढूया. तर ह्या भोगीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तर आता मी बाजरीच्या मस्त गरम गरम भाकऱ्या पण करणार आहे. आपली भाजी ऑलमोस्ट होत आलेली आहे, थोडीशी वाफ काढायची आहे तिला आणि कोथिंबीर पेरली का झालं. तर आता मी सोबतच पाणी तापवायला ठेवलेलं आहे इथे गॅसवर ज्वारीच्या भाकरीसाठी. तर मी अशी उकड काढून ज्वारीची सॉरी ज्वारीची नाही बाजरीची भाकरी करते. तर मी भाकऱ्या वगैरे अशा था थापून वगैरे करत नाही, मी लाटूनच करते. म्हणजे मला ती सवयच आहे लाटूनच भाकरी करण्याची ॲक्च्युली. तर ते पटापट पण होतात आणि मला त्या खूप इझी वाटतात, त्यामुळे मग मी अशी उकड काढून लाटून भाकऱ्या बनवते नेहमीच. तर तशाच भाकऱ्या करून घेणार आहे मी आता आणि मग गरम गरम जेवायला बसू. तर ही भोगीची भाजी मला खूप आवडते, त्यामुळे मी आता ही एकदाच नाही, आता हा सीझन आहे तोपर्यंत म्हणजे माझ्या अजून दोनदा तरी ही भाजी होईल. तर मी आता ही अशी ग्रेव्हीवाली म्हणजे मसाला वाटून वगैरे भरपूरसा मसाला घालून वगैरे केलेली आहे. आपण विदाऊट वाटपाची सुद्धा करू शकतो, म्हणजे अगदी जरासं म्हणजे शेंगदाणे तुम्ही स्किप केले तर चालतील, शेंगदाण्यांमुळे वाटण जरा जास्त होतं. खोबरंसुद्धा अगदी जरासं घ्यायचं, अगदी थोडं थोडंसं घेऊन वाटण करून आपण तशी भाजी करू शकतो, म्हणजे कमी अगदी कमी वाटण घालून, म्हणजे मग अशा भाज्या भाज्या दिसतात. पण आता आम्हाला भाकरीसोबत अगदीच सुकं सुकं वाटेल म्हणून मग मी अशी ग्रेव्हीची भाजी केलेली आहे. जरा ग्रेव्ही असली का खायला सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे मग नुसतीच अशी भाजी भाजी केलेली नाही आहे, म्हणजे अशी मोकळी मोकळी भाजी नाही केली आहे, तर ग्रेव्हीवाली भाजी केलेली आहे. तर आता भाकरी झाली का जेवायला बसू.
तर आता ह्या भोगीच्या भाजीला भोगीची भाजी असं का म्हटलं जातं, तर ॲक्च्युली ह्या ह्या सीझनमध्ये ह्या हंगामाच्या सगळ्या हंगामी भाज्या तयार होतात. म्हणजे शेतकरीला अगदी म्हणजे चांगले भोग उपभोगण्याची, हे सगळे उपभोगण्याची वेळ आलेली असते ॲक्च्युली. आणि देवीला, धरणी मातेला म्हणजे धरणी मातेला हा ही अशी भाजी करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच भोग चढवला जातो. म्हणूनच या भाजीला भोगीची भाजी असं म्हटलं जातं. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त आता तयार झालेली आहे. सगळ्या भाज्या अगदी छान शिजलेल्या आहेत आणि मस्त तवंग तेलाचा एक सुटला आहे बघा. खूप जास्तही तेल घातलं नाही आहे, अजून तेल घातलं तर अजून तवंग येतो, पण एवढा इनफ आहे माझ्या मते. तर आता ही एकदा ढवळून ना मी ह्याच्यावर कोथिंबीर घालून घेते, म्हणजे मी भाकऱ्या करायला मोकळी. आता ही आपली भोगीची भाजी रेडी आहे. गॅस बंद करून टाकूया आणि ह्याच्यावर घालते कोथिंबीर. तर अशी आपली मस्तपैकी भोगीची भाजी तयार आहे. तर हे पीठ अगदी छान असं मस्त मळून घ्यायचं आहे. ते मला आता मळताना ना असे हाताला चटके बसतायत, तर बहिणाबाईंची ओवी आठवली. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, जेव्हा हाताला चटके तवा मिळते भाकर. तर अगदी खरं आहे की असं चटके बसतात ना जेव्हा हाताला, तेव्हाच हे पीठ छान मळलं जातं आणि तेव्हाच भाकरीसुद्धा आपली अगदी छान होते. त्यामुळे जेवढं आपण हे पीठ मस्त मळू ना तेवढी आपली भाकरी छान होणार आहे. आणि हे गरम असतानाच मळलं पाहिजे, तर ती पीठही चांगलं मळलं जातं आणि मग भाकरी आपली तुटत नाही.
हे थोडेसे तीळ लावलेत मी, पाण्यासोबतच लावून घेते भाकरीला. म्हणजे अशी पद्धत आहे, भाकरीला थोडेसे तीळ लावायचे. तर अशी आपली भोगीची भाजी आणि मस्तपैकी तीळ लावलेली अशी भाकरी बाजरीची तयार आहे. बघा कशी वाटते, छान झाली आहे ना? आपण खाऊन बघूया एक घास. हम्म, मस्त, खूपच छान. तर आता मी डाय जास्त मी आता वाट बघणार नाही, मी डायरेक्ट जेवायलाच बसते. खूप छान झालेली आहे. तुम्ही पण अशी नक्की माझ्यासारखी करून बघा, खूप छान लागते, खूपच छान लागते, मस्त. तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा, खूप छान. माझ्या सगळ्या व्ह्यूवर्सना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.